दोन हजार सतरा ते दोन हजार एकवीस या कालावधीत पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीमध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार आणि भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करण्यात आला. त्याबाबत क्षत्रिय मराठा रियासत फाउंडेशनचे प्रसाद मोहिते आणि सौरभ पवार यांनी माहितीच्या अधिकारात काही कागदपत्र गोळा केली. तसंच त्या काळातील सदस्यांना पुन्हा देवस्थान समितीवर घेऊ नये अशी मागणी करणाऱ्या त्या दोघा कार्यकर्त्यांना पत्राद्वारे जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. या प्रकरणी शाहूपुरी पोलिसात तक्रार दाखल झाली असून पोलीस धमकी देणाऱ्यांचा आणि त्यामागील सूत्रधाराचा शोध घेत आहेत. Kolhapur आतील शुक्रवार पेठेतील तेली गल्ली इथं राहणारे प्रसाद मोहिते आणि शाहूपुरीतील सौरभ पवार या दोघांनी दोन हजार सतरा ते दोन हजार एकवीस या कालावधीत पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीत झालेल्या भ्रष्टाचाराची माहिती मिळवली. या भ्रष्टाचारातील दोषींवर कारवाई व्हावी यासाठी त्यांनी पाठपुरावा सुरू ठेवलाय. त्यासाठी क्षत्रिय मराठा रियासत फाउंडेशनच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलंय. तसंच देवस्थान समितीचे सचिव, विधी आणि न्याय खाते यांनाही निवेदन दिलं. विद्यमान जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना पुन्हा अशाच प्रकारचं निवेदन देण्यात आलं. दरम्यान डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये जुना राजवाडा पोलीस ठाण्यातून बोलावून या विषयावर आंदोलन करू नये किंवा सोशल मीडियावर पोस्ट टाकू नये असं काही वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं. तरीही मोहिते आणि पवार यांनी देवस्थान समितीमधील भ्रष्टाचाराबाबत पाठपुरावा सुरू ठेवलाय. या पार्श्वभूमीवर पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी प्रसाद मोहिते आणि सौरभ पवार यांना एक निनावी पत्र आलं. त्यातून या दोघांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. गल्ली ते दिल्लीपर्यंत आमची सत्ता आहे, त्यामुळे गप्प राहायचं, या संदर्भात आंदोलन, निवेदन असे उद्योग करू नये, अन्यथा खोट्या केसेसमध्ये अडकवून बर्बाद करू, प्रसंगी ठार मारू अशी धमकी या पत्राद्वारे देण्यात आली आहे. त्यामुळे सौरभ पवार आणि प्रसाद मोहिते या दोघांनी आपल्या जीवाचं काही बरं वाईट झाल्यास त्याला देवस्थान समितीमधील भ्रष्टाचार करणाऱ्या व्यक्तींना जबाबदार धरण्यात यावं अशी भूमिका जाहीर केली आहे.